मूर्तिजापूर शहरातील प्रजापती लेआउट परिसरात पतंग पकडण्याच्या नादात दहा वर्षीय बालक मोकळ्या कटघरे नसलेल्या विहिरीत पडल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. बचावाचे प्रयत्न अपयशी ठरले असून या घटनेने संपूर्ण परिसर शोकसागरात बुडाला आहे. मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्ती परिसरातील प्रजापती लेआउट भागात सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली. पतंग पकडण्याच्या नादात शेख उमेर शेख फकीरा हा दहा वर्षीय बालक शेत शिवारातील मोकळ्या आणि कटघरे नसलेल्या धोकादायक विहिरीत पडला. या घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठी गर्दी जमली आणि शहर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांनी विहिरीत उड्या मारून बालकाला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र सुमारे पासष्ट फूट खोल आणि पाण्याने भरलेल्या विहिरीमुळे बचाव कार्य अपयशी ठरले. अखेर पिंजर येथील मानवसेवा आपत्कालीन पथकाला पाचारण करण्यात आले. पथकाने शर्थीचे प्रयत्न करत बालकाचा मृतदेह बाहेर काढला. उमेर हा वडिलांचा एकुलता एक मन्नत करून मिळालेला मुलगा असल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रहिवासी भागात असलेल्या अशा मोकळ्या विहिरींवर तातडीने सुरक्षात्मक उपाययोजना करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे.